केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यानंतर व्यापारी आणि निर्यातदारांना किती कोटींचं नुकसान सहन करावं लागलं याचे हिशोब सगळ्यांनीच मांडले, पण आपल्या शेतकऱ्यांचं किती कोटींचं नुकसान झालं याचे हिशोब कुणी मांडलेच नाही. आपल्या शेतकऱ्यांना या निर्यातबंदीचा किती कोटींचा फटका बसला हे जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला नक्कीच चीड येईल आणि शेतकऱ्यांनी नेमकं कसं जगावं हा प्रश्न तुम्ही स्वतःसुद्धा विचाराल. मग हा आकडा किती आहे तर तब्बल एक हजार कोटी रुपये. होय, एक हजार कोटी. निर्यातबंदीनंतर मागच्या चौदा दिवसांमध्ये आपल्या शेतकऱ्यांना एक हजार कोटी रुपयांचं नुकसान सहन करावं लागलं. मग आता तुम्हाला दोन तीन प्रश्न पडले असतील की हा आकडा तुमच्याकडे न नेमकं कसा आला आणि हे नुकसान शेतकऱ्यांना नेमकं कसं कसं होत गेलं, तर याच प्रश्नांचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. तर केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यानंतर कांद्याच्या भावात मोठ्या प्रमाणात घट झाली. कांदा भाव अक्षरशः पडले, कोसळले. निर्यातबंदी होण्याच्या आधी कांद्याचा बाजार होता साडेतीन हजार ते चार हजार रुपये, म्हणजे हा सरासरी भाव होता आणि आत्ताचा सरासरी भाव आहे दीड हजार ते दोन हजार रुपये. म्हणजे कांद्याच्या सरासरी भावात quintal मागं तब्बल दोन हजार रुपयांची घट झाली. कांद्याचे भाव मागच्या महिनाभरांमध्ये चांगले वाढले होते, पण वाढलेल्या भावामध्ये सरकारला काहीशी चिंता होती, त्यामुळे सरकारनं भाव पाडण्यासाठी निर्यातबंदी केली आणि ही निर्यातबंदी अचानक केली, कोणतीही पूर्वसूचना दिली नाही. त्यामुळं कांद्याची बाजारपेठ अक्षरशः विस्कळीत झाली. आता निर्यातदार आणि व्यापाऱ्यांना फटका बसलाच, पण सर्वाधिक फटका बसला तो आपल्या शेतकऱ्यांना, कारण निर्यातबंदीनंतर बाजारामध्ये कांद्याची आवक वाढतच गेली. कांद्याची विक्रमी आवक अनेक दिवसांमध्ये मागच्या चौदा दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळाली, पण दुसरीकडे कांद्याचा बाजार कमी कमीच होत गेला. आपण जर बाजार समित्यांचा विचार केला तर बाजार समित्यांमध्ये तब्बल साडेतीन लाख टनांच्या दरम्यान कांदा या चौदा दिवसांमध्ये बाजारात आला, म्हणजे छत्तीस लाख क्विंटलच्या दरम्यान कांदा बाजारात आला. तर बाजाराच्या बाहेर म्हणजे खळ्यावर किंवा ज्या बाजार समित्यांमध्ये नोंद झाली नाही असा कांदासुद्धा जवळजवळ पंधरा लाख क्विंटलच्या आसपास म्हणजेच दीड लाख टनांच्या आसपास असू शकतो असं व्यापारी आणि शेतकरी सांगतायत. म्हणजेच काय तर कांदा निर्यात बंदी झाल्यानंतर बाजार समित्यांमध्ये तब्बल एक पन्नास लाख quintal म्हणजेच पाच लाख टन कांद्याचे व्यवहार झाले, म्हणजे शेतकऱ्यांनी विक्री केली. आता आपण जर या पाच लाख टन म्हणजे पन्नास लाख क्विंटलचा जर आकडा मांडला आणि दोन हजार रुपयांचं नुकसान जर आपण त्याचा हिशोब लावला तर आपल्याला आकडा येतो एक हजार कोटी रुपये. आता बाजार समित्यांमधली नोंद आपल्याला माहिती आहे की अनेक बाजार समित्यांची कांद्याची आवक जिथं कमी असते त्याची नोंदच होत नाही. खळ्यांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यवहार होतात, बाजार समित्यांच्या बाहेर सुद्धा व्यवहार होत असतात, त्याची नोंद होत नाही. पण आपण एक ज्याचे एक आपल्याकडे पुरावा आहे आपण तो आकडा गृहीत धरतोय, कदाचित नुकसान यापेक्षा जास्तच आहे आणि हे फक्त निर्यात बंदीचं आहे. त्यानंतर पावसानं झालेलं नुकसान, निर्यातबंदीनंतर शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला कांदा त्याचं झालेलं नुकसान ही गोष्ट वेगळीच आहे. पण सरकारला पटेल तेवढाच आकडा आपण आता इथे मांडतोय, म्हणजे शेतकऱ्यांना तब्बल एक हजार कोटी रुपयांचं नुकसान झालंय.
आता हे नुकसान शेतकऱ्यांनी नेमकं कुणाकडे मागायचं आणि कुणाकडे मांडायचं? तसंच शेतकऱ्यांना जे एकत्रित नुकसान होतंय त्याची मांडणीसुद्धा कुठे होत नाही. फक्त कांद्याचे भाव एवढे कमी झाले, एवढे पडले, इथपर्यंत चर्चा, इथपर्यंतच्या बातम्या, इथपर्यंतचं विश्लेषण आपण पाहत असतो किंवा ऐकत असतो. परंतु एकत्रित जो आकडा येतो तो सगळ्यांना चिंतेत टाकणारा असतो आणि विचार करायला लावणारा असतो, पण त्यावर विचार होत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. आता कांदा उत्पादकांना गेल्या चौदा दिवसांमध्येच तब्बल एक हजार कोटींचा फटका बसलाय. आता केंद्र सरकार जसं मांडणी करतंय की जानेवारी महिन्यामध्ये कांद्याचे भाव आणखी कमी होतील, त्यासाठी काही कारणंसुद्धा दिली जातात. त्यात महत्त्वाचं कारण आहे की एकतर म्हणतात बाजारातली आवक मोठ्या प्रमाणात वाढेल, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा किंवा अनेक राज्यांमध्ये कांदा आवक हळूहळू वाढेल असं सांगितलं जातंय. सरकारच्या धोरणांचा कायम दबाव हा कांदा बाजारावर असणारच आहे. म्हणजेच काय तर शेतकऱ्यांचं नुकसान इथंच थांबणारं नाही आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना त्याचं नुकसान होईलच आणि फटका बसेलच. मग सरकार जेव्हा असं धोरण आखतं, असे निर्णय घेतं, तेव्हा सरकारनं हा सुद्धा विचार करायला पाहिजे. मग आपल्या अशा निर्णयामुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं ते भरपाई देण्याची जबाबदारी सुद्धा सरकारनं उचलावी. सरकार जसं ग्राहकांना स्वस्त मिळावं यासाठी शेतकऱ्यांचं कंबरडं मोडतंय, तर एकांगी विचार न करता, केवळ ग्राहकांचा विचार न करता सरकारनं शेतकऱ्यांचा सुद्धा तसाच विचार करायला पाहिजे. आणखी महत्त्वाचा मुद्दा हा उरतो की सरकारला शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, सरकारने जे शेतकऱ्यांचं नुकसान केलं एक हजार कोटींचं, त्याचा हिशोब नेमका कोण मागणार आणि सरकार याचं उत्तर देणार का? आता आपण हे जे काही एक हजार कोटीचं नुकसान सांगतोय तर हे आठ डिसेंबर ते एकवीस डिसेंबर या काळातलं आहे. म्हणजे या चौदा दिवसांमध्ये, पंधरा दिवसांमध्ये जेवढा काही कांदा बाजारात विक्रीसाठी आला आणि त्याच्या दरात जी दोन हजार रुपयांची घट झाली त्यावर आधारित आपण हा आकडा काढलेला आहे. मग शेतकऱ्यांच्या नुकसानीचं, एकूणच शेतीमालाच्या नुकसानीचं असे जर आपण आकडे काढत गेलो तर शेतकऱ्यांना वर्षभरात नेमका किती तोटा होतो, शेतकऱ्यांना किती नुकसानी टाकलं जातं याचासुद्धा विचार गांभीर्यानं व्हायला हवा आणि या विचाराची सुरुवात आपण शेतकऱ्यांनीच करायला हवी. आपलं जे नुकसान आहे, आपलं जे अर्थकारण आहे हे आता अधिक प्रभावीपणे आणि आक्रमकपणे मांडण्याची वेळ आली आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण शेतीमालाचा बाजारभाव, पीक विमा, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.